नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जी झाडं पाहतात ती सदाबहार पेरूची झाडे असणार आहेत आणि ही झाडे आपल्याला बाराही महिने उत्पन्न मिळवून देणारी ही सदाबहार पेरूची झाडे असणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण लागवड ही 25 गुंठे क्षेत्रामध्ये 2200 रोपांची ही आपण सदाबहार पेरूच्या रोपांची लागवड केलेली होती. 1 एप्रिल 2024 रोजी ही लागवड आपण केलेली होती आणि त्याला आज कंप्लीट एक वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजेच 1 एप्रिल 2025 आजची तारीख असणार आहे. 2च दिवसामध्ये याला एक वर्ष पूर्ण होणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, ही लागवड आपण 6 बाय 2 फुटावरती अतिघनदाट पद्धतीने लागवड केलेली होती. आणि शेतकरी मित्रांनो, आता देखील या झाडांना भरपूर प्रमाणात कळी फळे आपल्याला फंपिशीमध्ये टाकण्यासाठी होते, परंतु आपल्या पट्ट्यामध्ये पाण्याची कमतरता जाणवल्यामुळे ही छाटणी मला घ्यावी लागत आहे. शेतकरी मित्रांनो, अगदी फळे ही फंपिशीत टाकण्याजोगी फळे असल्यामुळे मला देखील ही छाटणी करताना अगदी कसं तरीच वाटत होते, परंतु झाडे जगली तरच पुन्हा फळे येणार आहेत, त्यामुळे आपण ही छाटणी घेतलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही छाटणी घ्यायच्या आधी ही झाड बघू शकता आणि त्या झाडाला फळे आणि कळी देखील बघू शकता, किती भरपूर प्रमाणात कळी आणि फुले आलेली होती, परंतु झाड जगले तरच पुन्हा आपण त्यावर उत्पन्न घेऊ शकतो. त्यामुळे आपण ही फळे आणि कळी पूर्ण कट करून टाकलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे झाडे लागवड केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण हे झाडे लागवड केल्यानंतर अगदी 3च महिन्यात या झाडांना कळी धरलेली होती आणि कळी धरल्यानंतर अगदी 2-2.5 महिन्यातच आपण हे फळांची हार्वेस्टिंग बाजारामध्ये विक्रीस चालू केलेली होती. आपल्याला 30 रुपयापासून ते 70 रुपयापर्यंत आपल्याला जागेवरती मार्केट मिळाले होते. आणि या 2200 रोपांमध्ये आपल्याला 1,500 ते 2,000 कॅरेट आपण अगदी आपण याच्यावरती माल काढलेला आहे. आणि एका वर्षाच्या आतमध्ये कोणतं असं दुसरं झाड आहे की ते आपल्याला खर्च देखील काढून आपले पैसे शिल्लक ठेवेल असे मला वाटत नाही कोणते झाड असेल. आणि अगदी खर्च देखील कमी आणि उत्पन्न खूप प्रमाणात या झाडामध्ये अगदी मला खूप छान वाटले. अति घनदाट लागवड 6 बाय 2 फुटावरती कमी जागेत जास्त उत्पन्न मला मिळाले आहे. तुम्ही बघू शकता आपली छाटणी कशा प्रकारे चालू आहे. आपले लेबर आपली छाटणी करत आहे झाडांची. अगदी छान अशी छाटणी त्यांनी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कमी जागेत जास्त उत्पन्न घेण्यासाठी अगदी सदाबहार पेरूची.